नमस्कार मित्रांनो, आज आपण ChaitraNil Software Technologyच्या सोसायटी मॅनेजमेंट ॲपविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरला जाऊया. प्ले स्टोअरला गेल्यानंतर आपण या ठिकाणी सर्च करूया सोसायटी मॅनेजमेंट ॲप्लिकेशन. मित्रांनो, या ठिकाणी पहा, तुम्हाला हे असा आयकॉन असलेले सोसायटी मॅनेजमेंट ॲप दिसेल. कंपनीचे नाव आहे ChaitraNil Software Technology. हेच ॲप्लिकेशन का निवडायचे मित्रांनो? अतिशय सुंदर ॲप्लिकेशन आहे, पूर्णपणे वर्किंग आणि मराठीमध्ये असलेले एकमेव ॲप्लिकेशन आहे. अतिशय चांगल्या कंपनीचे ॲप्लिकेशन आहे ChaitraNil Software Technology. तुम्ही या कंपनीचे डिटेल्स गुगलला सर्च करून गव्हर्नमेंट वेबसाईटवरती चेक करू शकता. नंतर मित्रांनो, आपण यावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी हे ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करू शकता. मी ऑलरेडी डाउनलोड केले असल्यामुळे या ठिकाणी ओपन ऑप्शन दिसत आहे. ओपन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन ओपन होईल. Society management application from ChaitraNil Software Technology. मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर सोसायटी मॅनेजमेंट ॲपची सर्व वैशिष्ट्ये या ठिकाणी दिसतील. आपण एक एक वैशिष्ट्ये पाहूया. सोसायटीमधील सर्व सभासदांची नोंद करणे. सोसायटीच्या सर्व सभासदांची तुम्ही ॲपमध्ये नोंद करू शकता व त्यांचे प्रॉपरली रिपोर्टिंग करू शकता. नंतर सर्व सभासदांचे मेंटेनन्स चार्जेस जमा करणे. सभासदांचा जो मासिक मेंटेनन्स चार्जेस असेल तो चार्जेस तुम्ही जमा करू शकता व त्याचं प्रॉपरली रिपोर्टिंग करू शकता. नंतर सोसायटीमध्ये येणारा सर्व प्रकारचा खर्च टाकणे. सोसायटीमध्ये जो जो खर्च येतो तो सविस्तर वर्णनासहित तुम्ही ॲपमध्ये टाकू शकता व तो हिशोबामध्ये ॲटोमॅटिकली ॲड होऊन जातो. नंतर सोसायटीमधील नियम व सूचना वेळोवेळी टाकणे. सोसायटीच्या तुमच्या मासिक मीटिंगप्रमाणे जो नियम व सूचना ठरतील त्या सूचना तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. वेळोवेळी त्या तुम्ही बदल करून सभासदांना सेंड करू शकता. नंतर सोसायटीच्या जमा खर्चाचा मासिक अहवाल पाहणे व सभासदांना पाठवणे. जो सोसायटीच्या जमा खर्चाचा जो मासिक ताळेबंद असतो तो पूर्णपणे तुम्ही पाहू शकता, डाउनलोड करू शकता, सभासदांना शेअर करू शकता. आता पुढील वैशिष्ट्ये पाहूया मित्रांनो. सोसायटीच्या जमा खर्चाचा वार्षिक अहवाल पाहणे व सभासदांना पाठवणे. मासिक अहवालप्रमाणे तुम्ही वार्षिक अहवालही पाहू शकता व सभासदांना पाठवू शकता आणि कोणत्याही डेट रेंजमधलाही मासिक अहवाल किंवा वार्षिक अहवाल तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पुढचं आहे सोसायटीमधील सभासदांना व्हॉट्सअप मेसेज पाठवणे. सोसायटीच्या मध्ये सभासदांना तुम्ही नियम व सूचना किंवा रिपोर्ट संदर्भातले व्हॉट्सअप मेसेज तुम्ही पाठवू शकता. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहे, सोसायटी नोंदणी व लॉग इन. जर तुम्ही अध्यक्ष सचिव असाल व सुरुवात तुमच्या सोसायटीची ॲपवरती नोंदणी केली नसेल तर सोसायटी नोंदणीवरती क्लिक करून तुम्ही सोसायटीची नोंदणी करू शकता. जर तुम्ही सभासद असाल व अध्यक्ष सचिवांनी तुमचा पासवर्ड तुम्हाला दिला असेल तर लॉग इनवरती क्लिक करून सोसायटीचा कोड टाकून तुम्ही सोसायटी शोधू शकता व लॉग इन करू शकता.
आता आपण सर्वप्रथम सोसायटीची नोंदणी करूया. सोसायटीच्या नोंदणीवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही सोसायटीची माहिती भरू शकता. सर्वप्रथम सोसायटीचे नाव टाका, नंतर सुरुवात महिना टाका. ज्या महिन्यात सोसायटीची सुरुवात झाली आहे तो महिना व वर्ष तुम्ही निवडून टाकू शकता. जर तुमची सोसायटी खूप वर्ष जुनी असेल व चालू महिन्यापासून माहिती टाकणे तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी हा पॅराग्राफ वाचा, तुम्हाला सविस्तर माहिती दिसेल. तुम्ही जुना हिशोब जो असेल तो इतर उत्पन्नामध्ये टाकून चालू महिन्यापासून तुम्ही सोसायटीची सुरुवात करू शकता. नंतर अध्यक्षाचे नाव टाका, अध्यक्षाचे डिपॉझिट टाका. बऱ्याच वेळा मेंटेनन्स सोडून जे सोसायटी सुरुवात होताना एक मोठी अमाऊंट घेतली जाते डिपॉझिटच्या स्वरूपात, ती अमाऊंट तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जर तुमच्या सोसायटीची डिपॉझिट अमाऊंट नसेल तर तुम्ही झिरो सिम्बॉल झिरो टाकू शकता, इंग्लिशमधला झिरो आकडा. नंतर अध्यक्षाचा फ्लॅट प्रकार टाका, अध्यक्षाचा फ्लॅट नंबर टाका, मासिक मेंटेनन्स असेल अध्यक्षांचा तो या ठिकाणी टाका, अध्यक्षांचा मोबाईल नंबर टाका व तुमच्या लक्षात राहील असा कमीत कमी 6 अंकी पासवर्ड तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. ही सर्व माहिती टाकल्यानंतर सोसायटी नोंदणी करा या बटनावरती क्लिक करून सोसायटीची नोंदणी करा. नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली ॲपमध्ये तुम्हाला सोसायटीचा कोड दिसेल, तो कोड तुम्ही जतन करून ठेवू शकता. मित्रांनो, आता पुढची गोष्ट अशी आहे मित्रांनो, मी ऑलरेडी नोंदणी केलेली असल्यामुळे या ठिकाणी सोसायटीचा कोड टाकत आहे. आमच्या सोसायटीचा SM001C हा कोड टाकल्यानंतर मित्रांनो बाजूला शोधा बटन आहे, त्यावरती क्लिक करणं गरजेचं आहे. शोधा बटनावरती क्लिक केल्यानंतर सोसायटी सापडला असा मेसेज येईल. मित्रांनो, तुमचे सोसायटीचे, आमच्या सोसायटीचे नाव दिसत आहे गोकुलधाम हाऊसिंग सोसायटी. या ठिकाणी सभासदांच्या यादीमधून स्वतःचे नाव निवडायचं आहे. मी अध्यक्ष असल्यामुळे मी माझं नाव निवडत आहे. जो माझा पासवर्ड आहे तो पासवर्ड मी या ठिकाणी टाकत आहे व लॉग इन करत आहे. लॉग इन माझं अयशस्वी झालेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी मी माझा पासवर्ड टाकत आहे. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो माझे लॉग इन होईल. लॉग इन या ठिकाणी झालेलं आहे यशस्वीप्रमाणे. या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर सोसायटीचे नाव दिसत आहे, तुमचे नाव, तुमची भूमिका, तुमचा फ्लॅट नंबर दिसत आहे. माहिती टाका व माहिती पहा हे ऑप्शन दिसत आहेत. माहिती टाका ऑप्शन फक्त अध्यक्ष सचिवांना दिसेल व बाकी सभासदांना बाय डिफॉल्ट माहिती पहा मधील ऑप्शन दिसतील. या ठिकाणी सोसायटीची पूर्ण समरी दिसत आहे मित्रांनो. सोसायटीची एकूण जमा रक्कम, सोसायटीचा आतापर्यंतचा एकूण खर्च, सोसायटीची सध्याची शिल्लक, तुम्ही दिलेला मेंटेनन्स म्हणजे जे जे लॉग इन आहे त्यांनी दिलेला मेंटेनन्स या ठिकाणी दिसत आहे. आता आपण माहिती टाकामधील ऑप्शन पाहूया. सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला फ्लॅटचा प्रकार व मेंटेनन्स हप्ता टाकणे गरजेचे आहे. या ठिकाणी मित्रांनो जो फ्लॅटचा प्रकार तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, त्या फ्लॅटचा मासिक मेंटेनन्स असेल तो मासिक मेंटेनन्स या ठिकाणी टाकू शकता व या ठिकाणी सर्व सविस्तर यादी तुम्हाला मेंटेनन्स व फ्लॅटच्या प्रकारची दिसेल. चुकली असेल तर गुणाकाराच्या फुलीवरती क्लिक करून तुम्ही ते हटवू शकता.
नंतर मित्रांनो, सभासद फ्लॅटचा प्रकार व मेंटेनन्स टाकल्यानंतर तुम्हाला सर्व सभासदांची नोंदणी करणं गरजेचं आहे. सभासदाची नोंदणी करा. या ठिकाणी सभासदाची सविस्तर माहिती टाकून तुम्ही सभासदाची नोंदणी करू शकता. सभासदाचे नाव, फ्लॅट नंबर, फ्लॅटचा प्रकार, त्याची भूमिका, अध्यक्ष, सचिव किंवा सभासद, प्रवेश महिना बाय डिफॉल्ट जो असेल तो दिसेल. भविष्यात एखादा सभासद नवीन ॲड होईल तर तो त्या महिन्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. डिपॉझिटची रक्कम, नंतर मोबाईल व ईमेल पर्याय आहेत असेल तर टाकू शकता आणि त्यांचा पासवर्ड सेट करा. अध्यक्ष सचिवांचा पासवर्ड व सभासदांचा पासवर्ड वेगळा ठेवा. सभासदांना लॉग इन करण्यासाठी तुम्ही हा पासवर्ड देऊ शकता. जर हा पासवर्ड तुमचा विसरला असेल तर या ठिकाणी प्रत्येक सभासदाच्या पुढे पेनाचा सिम्बॉल आहे, यावरती क्लिक करून तुम्ही कोणत्याही सभासदाचा पासवर्ड कधीही बदलू शकता व बदल झालेला पासवर्ड त्या सभासदांना लॉग इन करण्यासाठी देऊ शकता. नंतर मित्रांनो, या ठिकाणी वर तुम्हाला ऑप्शन दिसत आहे फ्लॅटचा प्रकार बदलण्यासाठी. या बदल करा ह्या बटनावरती क्लिक करून तुम्ही फ्लॅटचा प्रकार बदलू शकता. मित्रांनो, आता आपण पुढील ऑप्शन पाहूया. पुढील ऑप्शन आहे मेंटेनन्स जमा करा. मेंटेनन्स जमा करावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दोन कॉलम दिसतील, एक मेंटेनन्स जमा करण्यासाठी व एक पूर्ण महिना प्रलंबित नोंद करण्यासाठी. जर त्या सभासदाचा मेंटेनन्स आलेला असेल तर तुम्ही यावरती क्लिक करून तुम्ही मेंटेनन्स जमा करू शकता. जर त्या सभासदाचा पूर्ण महिना मेंटेनन्स आलाच नसेल तर त्या ठिकाणी त्याला पूर्ण महिना प्रलंबित म्हणून नोंद करू शकता, जेणेकरून जो चालू महिन्याचा मेंटेनन्स पुढच्या महिन्यामध्ये ॲड होऊन जाईल, जेणेकरून पुढच्या महिन्यामध्ये डबल मेंटेनन्स घेता येईल. मित्रांनो, आता या ठिकाणी जमा करताना मेंटेनन्स तुम्ही फ्लॅटचा प्रकार निवडा, त्यानंतर सभासदाचे नाव येईल. सभासदाचे नाव आल्यानंतर मेंटेनन्स या ठिकाणी तुम्हाला दिसेल, तो तुम्ही एडिटही करू शकता. जमा करायच्या वेळेस जो मागील थकीत मेंटेनन्स असेल तो या ठिकाणी दिसेल व दंडाची रक्कम या ठिकाणी दिसेल, ते तुम्ही कमी जास्त करू शकता. हे झाल्यानंतर खालील मेंटेनन्स जमा करा या हिरव्या बटनावरती क्लिक करून तुम्ही मेंटेनन्स जमा करू शकता. मित्रांनो, सर्व जमा झालेल्या मेंटेनन्स सभासदांची यादी या ठिकाणी दिसेल, सविस्तर यादी तुम्ही चेक करू शकता. आता पुढचा ऑप्शन पाहूया मित्रांनो, नियम व सूचना टाका. या नियम व सूचना टाकावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी नियम व सूचनेचे वर्णन टाकू शकता व त्याचा नियम आहे की सूचना प्रकार निवडू शकता. या हिरव्या बटनावरती क्लिक करून तुम्ही ॲड करू शकता. ॲड केल्यानंतर या यादीमध्ये ते येऊन जाईल. कदाचित तुमचा नियम व सूचना चुकली असेल तर गुणाकाराच्या फुलीवरती क्लिक करून तुम्ही ती हटवून नव्याने टाकू शकता. आता मित्रांनो, आपण पुढील ऑप्शन पाहूया, इतर खर्च टाका. इतर खर्च टाका बटनावरती क्लिक केल्यानंतर सोसायटीचा जो जो खर्च असेल तो तुम्ही सविस्तर वर्णनासहित या ठिकाणी टाकू शकता, त्याची अमाऊंट या ठिकाणी टाकू शकता. मित्रांनो, तो टाकल्यानंतर या हिरव्या बटनावरती क्लिक करा, त्यानंतर तो या यादीमध्ये येऊन जाईल. त्याच्या रकमेसहित चुकलं असेल तर गुणाकाराच्या फुलीवर क्लिक करून हटवू शकता. सभासदांना व्हॉट्सअपद्वारे सर्व शेअरही करू शकता.
मित्रांनो, आता आपण पुढचा ऑप्शन पाहूया. पुढचा ऑप्शन आहे इतर उत्पन्न टाका. सोसायटीचे बरेचसे उत्पन्नाचे सोर्सेस असतात, जसं की सोसायटीचे गाळे असतात किंवा ॲडव्हर्टाइजमेंटचा स्पेस असू शकतो. काही असेल तुम्ही सविस्तर वर्णनासहित या ठिकाणी टाकू शकता, त्याची रक्कम टाकू शकता. टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हिरव्या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर या यादीमध्ये तो सोसायटीचा इतर उत्पन्न येईल. चुकलं असेल तर गुणाकाराच्या खोलीवर क्लिक करून हटवून तुम्ही नव्याने टाकू शकता. आता पुढील ऑप्शन पाहूया, दंड आकारणी सेटिंग. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही प्रतिदिवस जर मेंटेनन्स देण्यासाठी उशीर झाला असेल तर प्रतिदिवस किती दंड असेल तो दंड टाकू शकता. कोणत्या तारखेप्रमाणे पर्यंत तुम्ही दंड जमा करू शकता व त्या तारखेच्या पुढे प्रतिदिवस दंड लागेल ती तारीख या ठिकाणी टाकू शकता. मित्रांनो, नंतर पुढचा ऑप्शन आहे मित्रांनो फ्लॅटचा प्रकार टाकणे व मेंटेनन्स हप्ता सेटिंग. या ठिकाणी तो आपण ऑलरेडी हा ऑप्शन पाहिलेला आहे. सभासद नोंदणी व दुरुस्ती ऑलरेडी हा ऑप्शन पाहिला आहे. आता पुढचा ऑप्शन आहे हिशोब करून सभासद काढा. बऱ्याच वेळा काय होतं की फ्लॅटचा ओनर बदलतो, त्या ठिकाणी आपण त्या फ्लॅटच्या ओनरचा पूर्ण हिशोब करून त्याचं काय पेंडिंग आहे ते जमा करून त्यांना तुम्ही सोसायटीमधून हटवू शकता. नवीन ओनर आल्यानंतर तो ओनर नवीन सभासद म्हणून तुम्ही ॲड करू शकता. त्यासाठी हा ऑप्शन आहे मित्रांनो. नंतर तुम्हाला सभासदांना ॲप शेअर करायचा असेल तर खालील ऑप्शन आहे सभासदांना ॲप शेअर करा. यावरती क्लिक करून तुम्ही त्या बटनावरती क्लिक करून ॲटोमॅटिक सोसायटीचे कोडसहित सर्व माहिती लॉग इन कसे करायचे ते सर्व माहिती येईल. तुम्ही सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करू शकता, जेणेकरून तुमचे सर्व सभासद लॉग इन करतील. हे झाले अध्यक्ष सचिवांसाठी असणारे माहिती टाकामधले ऑप्शन. आता आपण सर्वांसाठी असलेले माहिती पहामधले ऑप्शन पाहूया. या ठिकाणी माहिती पहावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो सोसायटीची सर्व समरी दिसेल. सोसायटीची एकूण रक्कम, एकूण खर्च, सध्याची शिल्लक व तुम्ही दिलेले मेंटेनन्स, म्हणजे ज्यांनी लॉग इन आहे त्यांनी दिलेले मेंटेनन्स. नंतर पहिला ऑप्शन आहे मासिक अहवाल डाउनलोड करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण महिन्याचा सविस्तर मासिक अहवाल दिसेल. त्याची सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, व्हॉट्सअपला शेअर करू शकता. या बटनावरती क्लिक करून तुम्ही तो मासिक अहवाल डाउनलोड करू शकता, ग्रुपला शेअर करू शकता. या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला जुन्या कोणत्या एखाद्या महिन्याचा मासिक अहवाल चेक करायचा असेल तर तुम्ही तो निवडून माहिती मिळवा बटनावरती क्लिक करून तो पाहू शकता, डाउनलोड करू शकता व तुमच्याकडे बॅकअप घेऊन ठेवू शकता. आता पुढचा ऑप्शन पाहूया मित्रांनो. पुढचा ऑप्शन आहे मेंटेनन्स येणे बाकी. किती जणांचा मेंटेनन्स येणे बाकी आहे तो आकडा या ठिकाणी दिसतो. यावरती क्लिक केल्यानंतर मेंटेनन्स येणे बाकी असलेल्या सभासदांची यादी व जमा केलेल्या सभासदांची यादी या ठिकाणी दिसत आहे. आता पुढचा ऑप्शन पाहूया मित्रांनो, इतर खर्च. किती इतर खर्च आहे व किती प्रकारचा आहे त्या ठिकाणी दिसत आहे. सिमिलरली इतर उत्पन्न पण आहे मित्रांनो. आता एक आपण क्लिक करूया.
या ठिकाणी इतर खर्च कोणते कोणते टाकलेले आहेत त्या ठिकाणी सविस्तर वर्णन व ती अमाऊंट व टोटल अमाऊंट या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. सिमिलरली सेमच आहे, इतर उत्पन्नाचंही सिमिलरली आहे, तुम्ही चेक करू शकता. पुढचा ऑप्शन आहे सोसायटीचे बॅलन्स शीट व सभासदांचे बॅलन्स शीट. सुरुवातीला आपण सोसायटीचे बॅलन्स शीट पाहूया. सोसायटीचं पूर्णच्या पूर्ण ताळेबंद तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. एकूण जमा व एकूण खर्च पूर्ण आकडा पूर्णपणे टॅली होत आहे. जर तुम्हाला एखादी डेट रेंज सिलेक्ट करायची असेल तर तुम्ही महिना व साल निवडून डेट रेंज सिलेक्ट करू शकता. तो बॅलन्स शीट तुम्ही डाउनलोड करू शकता, सभासदांना व्हॉट्सअपद्वारे शेअरही करू शकता. आता पुढचा ऑप्शन पाहूया आपण. पुढचा ऑप्शन आहे सभासदांचे बॅलन्स शीट. सभासदांच्या बॅलन्स शीटवरती क्लिक केल्यानंतर सभासदाचे नाव निवडू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तारीखी व बचत महिने कोणते आहेत किंवा तुमचे मेंटेनन्स जमा करण्याचे जे महिने आहेत तेही तुम्ही सिलेक्ट करून तुम्ही त्या सभासदाचा पूर्णपणे ताळेबंद पाहू शकता. मित्रांनो, आता पुढचा ऑप्शन आहे इतर खर्च बॅलन्स शीट व इतर उत्पन्न बॅलन्स शीट. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या इतर खर्चाचं पूर्ण बॅलन्स शीट व इतर उत्पन्नाचं पूर्ण बॅलन्स शीट दिसेल मित्रांनो. नंतर सोसायटीचे नियम व सूचना, सध्याच्या सोसायटीच्या ज्या नियम व सूचना आहेत त्या या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल. नंतर आहे मित्रांनो सोसायटीची सर्व माहिती. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सोसायटीची सर्व माहिती दिसेल. सभासदांची संख्या, सभासदांचे नावे, सोसायटीचे नाव, अध्यक्ष, सचिवांचा मोबाईल नंबर, सर्व गोष्टी दिसतील. आता पुढचा ऑप्शन आहे प्रोफाईल सेटिंग. प्रोफाईल सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमची माहिती बदलू शकता. तुमचा पासवर्ड तुम्हाला बदलायचा असेल तर प्रोफाईल सेटिंगमध्ये जाऊन तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड टाकून तुम्ही बदलू शकता. यातल्या बऱ्याचशा माहिती फक्त बदल करण्यासाठी अध्यक्ष सचिवांना अधिकार आहेत आणि काही माहिती तुम्ही स्वतः बदलू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी ही झाली सोसायटी मॅनेजमेंट ॲपविषयी सविस्तर माहिती. आता एक पुढचा तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगत आहे. जर तुमची पूर्ण महिना तुम्हाला हटवायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही गुणाकाराच्या फुलीवरती क्लिक करून तो महिना तुम्ही हटवू शकता. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, एका महिन्याची माहिती टाकल्यानंतर त्या महिन्याचा पूर्ण मासिक अहवाल चेक करा. चेक केल्यानंतर हिशोब बरोबर असेल तरच बाणावरच्या फुलीवरती, आता एका महिन्याची माहिती टाकल्यानंतर असा बाण येईल, त्या बाणाच्या फुलीवरती क्लिक करूनच तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये जा. मासिक अहवाल पुढच्या महिन्यामध्ये जाण्याच्या आधी मासिक अहवाल चेक करणे का गरजेचे आहे, कारण की एकदा पुढे गेल्यानंतर मागील महिने लॉक होऊन जातात, त्यामुळे त्यामध्ये बदल करता येत नाही. बदल करायचा असेल तर पुढील महिने सर्व हटवावे लागतात. हटवण्यासाठी मित्रांनो बचत महिन्यापुढे अशी गुणाकाराची फुली येईल, त्यावरती क्लिक करून महिने हटवू शकता. सर्व महिने हटवल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाली तुम्हाला सुरुवात महिना बदल हा ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करून सुरुवात महिना बदलू शकता तुम्ही. म्हणजे समजा चुकून एखादा महिना तुम्ही सुरुवात महिना टाकला असेल, तो बदलायचा असेल तर सर्व महिने हटवा. नंतर या ठिकाणी सुरुवात महिना बदल असा एक ऑप्शन येईल, सर्व महिने हटवल्यानंतर त्यावरती क्लिक करून सुरुवात महिना तुम्ही बदल करू शकता.
मित्रांनो, अतिशय सुंदर ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला ॲप्लिकेशन वापरण्यासंदर्भात काही अडचण असेल तर संपर्क करा. या ऑप्शनवरती क्लिक करून, हा मोबाईल नंबर आहे, यावरती क्लिक करून तुम्ही त्यांच्या सपोर्टच्या, ह्या ॲप्लिकेशनच्या सपोर्ट टीमशी तुम्ही कॉल करू शकता. 24 तास उपलब्ध आहे. अतिशय सुंदर ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, नक्की वापरा व तुमच्या संपर्कातील सोसायटीला हे ॲप्लिकेशन व हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.